गोवा राज्यात बेकायदेशीर बांधकामे, अधिकारी खरंच जबाबदार? गोवा निसर्गरम्य समुद्रकिनारे आणि हिरवीगार वनराई असलेला एक सुंदर प्रदेश. मात्र गेल्या काही वर्षापासून राज्याला बेकायदेशीर बांधकामाच्या विळख्याने ग्रासलेले आहे. डोंगर उतारावर सीआरझेड किनारपट्टी नियमन क्षेत्रामध्ये कृषी जमिनीवर अनधिकृतपणे उभ्या राहिलेल्या इमारती आज गोव्याच्या सौंदर्याला डाग लावत आहेत. या गंभीर परिस्थितीत अनेक प्रश्न उभे राहतात. त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या बेकायदेशीर बांधकामांना कोण जबाबदार आहे? यात केवळ बांधकाम मालकच दोषी आहे की प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांचीही काही जबाबदारी आहे? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी वस्तुस्थिती आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून विचार करणे आवश्यक आहे. अनेक अहवालानुसार आणि स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार बेकायदेशीर बांधकामाच्या वाढीकडे संबंधित सरकारी अधिकाऱ्यांनी सोयीस्करपणे डोळेझाक केलेली आहे. बांधकाम सुरू करत असताना किंवा अगदी सुरुवातीच्या टप्प्यात या बांधकामावर कारवाई करणे अपेक्षित होते. मात्र अनेकदा असे दिसून येते की बांधकाम पूर्ण झाल्यावरही किंवा मोठ्या प्रमाणात झाल्यावरही कारवाईचा बडगा उगारला जातो. या दिरंगाईमागे अधिकाऱ्यांची निष्काळजीपणा, भ्रष्ट आचरण किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेशी असलेले संगनमत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था जसे की ग्रामपंचायती आणि नगरपालिका यांना त्यांच्या अधिकार क्षेत्रात होणाऱ्या बांधकामावर लक्ष ठेवण्याची आणि नियमांचे उल्लंघन झाल्याचे त्वरित कारवाई करण्याची जबाबदारी आहे. परंतु अनेक ठिकाणी असे दिसून येते की या संस्थानाकडून पद्धतशीरपणे दुर्लक्ष केले जात आहे आणि काही वेळा मालकाशी आर्थिक हितसंबंध जोडले जातात. यामुळे बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन मिळते आणि कायद्यांचे उल्लंघन करणारे बिनधास्तपणे आपले काम पुढे नेतात. उच्च न्यायालयाने वेळोवेळी बेकायदेशीर बांधकामावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. हे निर्देश केवळ शिफारसी नसून कायद्यांचे पालन करण्याची अंतिम सूचना आहे. तरीही अनेकदा या निर्देशांचे योग्य पालन होताना दिसत नाही. कारवाईच्या नावाखाली केवळ दिखावा केला जातो किंवा किरकोळ स्वरूपाची कारवाई करून मोठे बांधकाम दुर्लक्षित केले जातात, असा आरोप अनेक सामाजिक कार्यकर्त्यांकडून आणि जागरूक नागरिकांकडून केला जातो.
या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोवा अनधिकृत बांधकाम नियमितीकरण कायदा 2016 मध्ये सुधारणा केल्याचा घेतलेला निर्णय काहीसा वादग्रस्त ठरलेला आहे. या सुधारणानुसार शहरी भागात 1000 चौरस मीटर आणि पंचायत क्षेत्रात 600 चौरस मीटर पर्यंतच्या अनधिकृत बांधकामांना नियमित करण्याची परवानगी दिली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय ज्या व्यक्तींनी अनधिकृत बांधकामे बांधली आहेत त्यांना मदत करण्याच्या चांगल्या हेतूने घेतला आहे. यामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल हे निश्चित. मात्र या निर्णयामुळे भविष्यात बेकायदेशीर बांधकामे करण्यास प्रोत्साहन मिळू शकते अशी भीती पर्यावरणप्रेमी आणि कायद्यांचे पालन करणाऱ्या नागरिकांमध्ये आहे. या कायद्यातील सुधारणा एका अर्थाने भूतकाळातील चुकांना मान्यता देणारी ठरू शकते. ज्या अधिकाऱ्यांनी त्यावेळी आपल्या कर्तव्यात कसूर केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. जर बेकायदेशीर बांधकामांना नियमित करण्याची प्रक्रिया सरळसोट झाली तर भविष्यात कायद्यांचे उल्लंघन करणारा एक चुकीचा संदेश दिला जाईल. अनैतिक मार्गाने बांधकाम करा आणि नंतर ते नियमित करून घ्या. या परिस्थितीत केवळ बांधकाम मालकांनाच दोषी ठरवणे योग्य नाही. प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी ज्यांनी आपल्या जबाबदारीचे योग्य निर्वहन केले नाही किंवा ज्यांनी संगनमताने बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन दिले तेही या गंभीर समस्येसाठी तितकेच जबाबदार आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशाचे योग्य पालन न करणे आणि कायद्याची अंमलबजावणी करण्यात निष्काळजीपणा दाखवणे हे निश्चितच अक्षम्य आहे. आता गरज आहे ती कठोर उपाययोजनाची. बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कठोर कारवाई करणे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कामकाजावर अधिक लक्ष ठेवणे आणि कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्यावर त्वरित प्रभावी कारवाई करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नागरिकांनी आपल्या परिसरात होणाऱ्या कोणत्याही संशयास्पद बांधकामाबद्दल त्वरित तक्रार करणे गरजेचे आहे. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला नियमितकरणाचा निर्णय तात्पुरता दिलासा देणारा असला तरी भविष्यात गोव्याच्या नैसर्गिक सौंदर्याचे रक्षण करण्यासाठी आणि कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला अधिक जबाबदारीने आणि पारदर्शकपणे काम करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा बेकायदेशीर बांधकामाचा हा विळखा असाच वाढत राहील आणि स्वर्गापेक्षा सुंदर असलेले गोवा हे राज्य केवळ कागदावर सुंदर राहील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.